लावला होता फोन. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आज कामठा या बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक 3 जानेवारी 2026, वार शनिवार, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर आज मित्रांनो खूप चांगला कामठा बाजार भरलेला आहे. तर सुरुवातीला तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैलजोड दाखवतो, नंतर तुम्हाला व्यापाऱ्याच्या दावणीवरचे टॉप क्वालिटीचे गोरे वासरं संपूर्ण बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचे बैलजोड दाखवतो. आजचा काय बाजारभाव आहे तुम्हाला आपल्या सोशल मीडियाद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो एक नंबर क्वालिटी या ठिकाणी या बाजारामध्ये बैल येतात. लहान मापाचे, मोठ्या मापाचे, एकदम स्वस्त 55,000पासून ते 1 लाख, 1.5 लाख रुपये, 2 लाखापर्यंत पण बैल जोड या ठिकाणी या बाजारामध्ये भेटून जातील तुम्हाला. ते या ठिकाणी पाहू शकता. आता शेतकऱ्याचा हा जोड आलेला आहे. कोणाचा हो? एकच मिनिट. कोणाचा आहे? हो. मित्रांनो जोड पाहू शकता, मोठ्या मापाचा हरण्या कलरमध्ये जोड आहे. त्या बाजारामध्ये तुम्हाला या जास्त करून या हरण्या कलरमध्ये जोड तुम्हाला भेटून जातील. तर दादा, कोणत्या गावाचा जोड आहे?
घोडा घोडा.
घोडा कामठाचा आहे.
हो.
आणि काय सांगली होईची किंमत?
याचे 1,30,000.
1,30,000 रुपये किंमत सांगाल. आणि दाताला कसं आहे?
पुरे झाले आता.
दाती पुरे आले, कामाची गॅरंटी, पायट्या उभाट्या उभाट्या चालते ना दिवसभर.
हो, पायट्या उभाट्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
93 70 26 68 16.
93 70 26 68 16. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. उभाट्या कामाची गॅरंटी राहील. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो समोर पाहू शकता पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर दाताला कसं आहे तुम्ही?
हे चार आहे, हे दोन आहे, हे चार आहे.
हा, पलीकडे ते 4 आहे मित्रांनो आणि अलीकडचं 2 आहे. आणि कामाची गॅरंटी
फुल.
दगड बांधून हा दिवसभर चालतात.
हो.
गाव कोण्या गावचा जोड आहे?
माळा सोडली.
माळसुरी या गावचा आहे. आणि किंमत किती म्हणले?
याचे 60,000.
60,000 सांगायचे, कमी जास्त होईल.
कमी जास्त म्हणजे हा, काही नाही, काही नाही, काही नाही.
लात मारित नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
दरे
फोन नंबर
दोन्ही फोन नंबर दोन काय लागलो होता.
97 93 93.
97 93.
काय लपडे बरोबर काय करले मला मन काय कळेल.
मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर यांचा नंबर घ्या. गणेश राठोड ना, गणेश राठोड नाव आहे मित्रांनो. 80 55 97 73 26. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या कामठा बाजारामध्ये तुम्हाला मोठ्या साईजमध्ये लहान मापामध्ये संपूर्ण मोठे समोर पाहू शकता, खूप मोठ्या मापात जोड आहे. टॉप क्वालिटीमधला हा जोड आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता, अंगात पण हाईटला पण अंगा एकसारखा जोड आहे, खंदशिंगाला पण एकसारखा आहे. तर सूर्य कोण्या गावचा जोड आहे? माळसुरी या गावचा जोड आहे मित्रांनो. पाहू शकता खूप मोठ्या मापाचा आहे.
आणि दाताला कसं आहे?
दाताला एक नंबर.
म्हणजे आलाय का?
हो, दाता आले.
कामाची गॅरंटी उभाट्या?
गॅरंटी दोन सरा पडायचे लावते एका मागे. हो, वापस देत.
मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की आहे.
हा, हे काळ नाही माळा असोली, हे काळ नाही काय नाही, रोडला टाको टाक चालणार असं वाहनाला साईड देत नाही काही म्हणतो.
दाती आलेला आहे. आणि गाव कोणतं तुमचं? किंमत किती म्हणली?
हा, किंमत याचे म्हणले आम्ही 1.5 लाख.
किंमत? हा, 1.5 लाख रुपये किंमत सांगायची, कमी जास्त होईल.
आता आल्यावर करू काय.
मित्रांनो गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होणार आहे. आणि लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की आहे ते, फक्त एवढं आहे की नवीन नवीन माणसाला मान थोडंफार आला होता, एकदा ओळख पडल्यावर त्याला सोडणार नाही.
हा ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर 1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर दाती आलेला जोड आहे.
हा.
नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. एकदम शांत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला आदत लाल कंधार गावरान गोरी भेटून जातील. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट पाहू शकता. खूप चांगल्या क्वालिटी मित्रांनो गोरा आहे. तर कोण्या गावचा आहे? घोडाकामठा, घोड्याकामठ्याचा आहे. आणि दाताला कसं आहे आता?
एक नंबर.
म्हणजे दाताला अवदात आहे का?
अवधात आहे, अवधात.
अवदात आहे. किती वर्षाचा असणार आता हे? 2 वर्षाचा आहे गोरा. मित्रांनो गोराची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. प्युअर लाल खंदारमध्ये आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
95 18 52 40 41.
95 18 52 40 41. आणि किंमत किती म्हणले?
30,000.
30,000 सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो होते ना.
कामाला पेटीला कायला कशा लावलेलं आहे?
हो, गाडीला वखराला.
गाडी वगैरे लावलेलं आहे फक्त. 2 वर्षाचा आहे मित्रांनो, वासरू आदत आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर द्या. मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर काय चांगली व्हायची किंमत? 1,20,000 किंमत सांगायला. आणि दाताला कसं आहे? दाताला 2-2 आहे. दाताला 2-2 आहेत. आणि कामाची गॅरंटी पायट्या उपाट्या गोटा बांधून दिवसभर चालतात. कोण्या कोण्या गावचा जोड आहे? औंढा नागनाथ ह्या गाव तालुक्याचा मित्रांनो जोड आहे. आणि फोन नंबर सांगता का तुमचा? कोण नाही आले तुम्ही सांगा मित्रांनो, नंबर नाही यांच्याकडे, आता नंबर सांगला असता. मित्रांनो पाहू शकता टॉपमध्ये मित्रांनो गोरी ह्या बाजारामध्ये येत असतात. तुम्हाला लहान मापाचे, मोठ्या मापाचे, कोण्या साईजमध्ये गोरी पाहिजे ते भेटून जातील तुम्हाला. 55 ते 60 हजारपर्यंत, 70-80 हजारपर्यंत भेटून जातील. तर दादा काय सांगली किंमत याची?
यायची 1.25.
1,25,000 किंमत सांगायला. दाताला कसं आहे?
4 4.
दाताला 4-4 आहे मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी पाहिजे?
पक्की पक्की.
कामाची गॅरंटी दिवसभर चालते ना? लात मारत नाही, डोवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल दादा नंबर सांग.
91 46 89 20 78.
91 46 89 20 78. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा.
तुमच्यातर्फे आले, युट्यूब तर्फे आले तर 1000 रुपये भाड्याला.
मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे कोणी गिऱ्हाईक आलं आज तर तुम्हाला भाडं पण ते देणार आहेत.
सौदा झाल्यावर क्वालिटी मित्रांनो एक नंबर असतात. यांच्यापाशी मागणी आडनाव आहे मित्रांनो यांचं, यांची दावण असते इथं. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाचा पांढऱ्या कलरमध्ये जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. उभा राहा सोडू. काय सांगली व्हायची किंमत? 1,21,000 रुपये किंमत सांगायला. आणि दाताला कसं आहे दादा?
6 दात.
दाताला सहा सहा आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
उभाट्या.
कोणत्या गावचा जोड आहे म्हणले?
तुमचा
गुंजा. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9373 03 75 79 79.
9373 03 75 79. मित्रांनो हा जोड कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो हे पण पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, लहान मापाचा जोड आहे, खांदी शिंगाला पण सारखा आहे. कपाळाला मित्रांनो पांढऱ्या कलरचा टिक्का आहे. तर काय सांगलं होय जोडीची किंमत?
90.
90,000 किंमत सांगायला. आणि दाताला कसं आहे?
6 6.
दाताला सहा सहा आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या, म्हणजे पायट्या उभाट्या चालतात.
कशी लावा
तर कोण्या गावचा जोड म्हणले?
कळ्याची वाडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
86 05 35 88 30.
86 05 35 88 30. हा कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. या व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला त्या कामठा बैल बाजारामध्ये जोड भेटून जातील. 70,000 ना किंमत? 70,000 रुपये किंमत सांगायला. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. हे पण शेतकऱ्याचा आहे ना? शेतकऱ्याचा आहे. दाताला कसा आहे हो?
4-6.
दाताला 4-6 आहे. आणि कामाची गॅरंटी कशी आहे याची? उभाट्या का पायट्या? उभाट्या कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. आणि किंमत किती म्हणले?
1.20 सांगावलं जाईल.
1,20,000 सांगायचे आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
9209 80 96 44 96 44.
9209 80 96 44. कोणाला हा जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो हा. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काळ्या जांभळ्यामध्ये जोड आहे, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर सूर्य कोण्या गावचा हो?
बोरजा.
बोरजा या गावचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. कामाची गॅरंटी उभाट्या पायट्या,
उभाट्या पायट्या काय काय नाही, अजिबात फुल गॅरंटी.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. आणि किंमत किती म्हणले?
1,15,000.
1,15,000 किंमत सांगायला. आणि दाताला कसे म्हणले?
6 दात 2 4 दात.
6 दातामध्ये 4 दातामध्ये आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा. 9822957387.
कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर 37,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर आज मित्रांनो मी कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर मला खूप दिवसापासून लोक कमेंट करीत आहेत, बारके गोरे दाखवा, बारके गोरे दाखवा. तर टॉप क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, एक नंबर जोड आणलेला आहे. जोड आहे ना हे? जोड आहे. तर कोण्या गावचा जोड आहे? पिपळकुटा या गावचा जोड आहे मित्रांनो. एक नंबर गोरे आहे, त्याला पण सोडा ना.
त्याला जवळ.
किती किती वर्षाचे आहेत? दीड दीड वर्षाचे मित्रांनो गोरे आहेत, आदत आहेत. कामाला तर लावलं नसेल. काय सांगली या जोडीची किंमत?
60,000.
60,000 रुपये. 60,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. तर पाहू शकता असं समोर इकडे
ते धर त्याला, त्याला धर तू. तसं बस बस.
दीड दीड वर्षाचे मित्रांनो वासर आहेत. आणि दोन्हीची किंमत काय सांगली?
60,000.
60,000 किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
शांत आहेत ना एकदम?
हो, शांत.
एकदम शांत आहेत. तुमचं नाव काय?
सुरेश लक्ष्मण पाक.
फोन नंबर सांगा तुमचा.
7030725963.
मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये लहान मापाचे, मोठ्या मापाचे बैलजोड भेटतात तुम्हाला. यायचं असेल तर तुम्ही दर शनिवारी या ठिकाणी या बाजारामध्ये येऊ शकता. जोड पाहू शकता पाठीमागून पुढून. काय सांगली हो किंमत याची? 1,70,000 किंमत सांगायला. तर मित्रांनो पाहू शकता हाईटला पण अंगात पण खंदेशिंगाला पण एकसारखा आहे. कोण्या गावचा जोड आहे? बरडगा. मरडगा ह्या गावचा जोड आहे मित्रांनो. शेतकरी आहे का व्यापारी हा? काय सांगली किंमत? म्हणजे कामाची गॅरंटी उभाटे का पाहिजे आहे?
काय उभे रे काय लावून घ्या.
कामाची गॅरंटी पक्की आहे मित्रांनो, उभाटे का कामाची गॅरंटी आहे. तर तुमचं नाव काय?
नामदेवराव तोच नाही.
फोन नंबर सांगा तुमचा.
9975 8819 92.
9975 88 92. कोणाला हा जोड पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, शेतकऱ्याचा जोड आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी या बाजारामध्ये पाहू शकता लहान मापाचे पण बैल जोड भेटतात, एकदम स्वस्त बैल असतात मित्रांनो. तुम्ही या कधीतरी. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. तर दर शनिवार हा बाजार भरतो. कोण्या गावचा जोड आहे होई?
हिंगोली.
हिंगोलीचा आहे. आणि या दाताला आलीत का? काम काय सांगली किंमत याची?
80,000.
मित्रांनो सांगायची 80,000, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि कामाची गॅरंटी उभाट्या पायट्या.
कसे बी आणू.
कोणतं गाव म्हणले तुमचं? हिंगोलीच ना?
हिंगोली केसापूर गाव आहे.
हिंगोलीमध्ये केसापूर हे गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. नाव काय तुमचं?
मोना राहुल.
फोन नंबर सांगा तुमचा.
951835 92 9286.
951835 9286. मित्रांनो हा जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. कामाची गॅरंटी उभाटी आहे. कसं पण कामाला लावून घ्या, लात मारत नाही, डोवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आज आपल्या कामठा बाजारामध्ये मित्रांनो वळू आलेला आहे, प्युअर गावरानमध्ये वळू आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. दादा कोण्या गावचा आहे वळू?
दिग्रस कराळे.
डिग्रस करायचा आहे या गावचा आहे. आणि दाताला कसं आता आहे?
चौसष्ट.
दाताला 4 आहे. लागवणीला तयार झालं?
हो.
किती वर्षापासून चालू आहे?
एक वर्षापासून.
एक वर्षापासून लागवणी चालू आहे. याचे वासर चांगले पडतात ना?
हा.
वासर चांगले आहेत ना? मित्रांनो पाहू शकता कोणाला पाहिजे असेल तर दाताला 4 आहे.
किंमत किती चांगली व्हायची?
50 सांगितलं.
सांगायची 50,000, यावर कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
मित्रांनो नंबर सांगा तुमचा.
90 49 37 38 14.
90 49 37 38 14. तर मित्रांनो चार दाताला चार आहे वळू, एक नंबर वळू आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. माझा क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
गोऱ्याचं कसं आहे ना.
मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, प्युअर लाल कंधारमध्ये मित्रांनो गोर आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो पाहूया काय किंमत सांगतात. कोण्या गावचा आहे?
कुपटी.
कुपटीचा आहे. आणि दाताला कसं आहे?
अवतार.
आदत आदत आहे मित्रांनो, आदत आहे, प्युअर लाल कंधारमध्ये आहे. तर किंमत किती सांगली याची?
40,000.
40,000 किंमत सांगाल. आणि कामाला पेटीला
नाही नाही, काय रांगीला फक्त एकदा लावलं होतं.
कशात लावलेलं नाही? तर शांत आहे ना मात्र, लात मारित नाही, डुवत नाही, एकदम शांत आहे मित्रांनो, कामाला लावलेलं नाही.
हा, काहीच नाही, वापस.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांगाव काय ना सांग.
कमवा घ्या, चला घ्या.
सांगा.
93 07 13 27.
93 07 13 हा 30 23 59.
हा ते हा हा 07 घेतला. 30 23 59.
कोणाला हा मित्रांनो आदत पाहिजे असेल तर गोर भेटून जाईल तुम्हाला. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला लहान मापाचे, मोठ्या मापाचे गोरे, लहान गोरे, मोठे गोरे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी या कामठा बैल बाजारामध्ये एकदम स्वस्त बैल भेटून जातील. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर दादा काय किंमत सांगली याची?
याचे 75,000 रुपये.
75,000 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला आलीत, कामाची गॅरंटी पाहिजे उभाट्या.
हो, दाताला उभाट्या सगळं, उभाट्या सगळं.
मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की आहे. कोणाला पाहायचं असेल तर कोण्या गावचा आहे?
करा डिग्रस.
कराडीग्रस्त आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
93 59 46 20 54.
आपलं चॅनलचं नाव सांगा, थोडं कमी जास्त होईल. ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या कामठा बाजारामध्ये गोरी एक नंबर गोरी आलेली आहे मित्रांनो. आदत गोरी आलेली आहे जास्त करून लाल कंधारमध्ये. तर या जोड आहे का हे? या जोडीची काय किंमत सांगली? सांगायची 70,000 आहे मित्रांनो. जोड पाहू शकता एक नंबर. दाताला कसा आहे?
अवधात.
अवदातामध्ये कामाला पेटीला कसारा लावले आहेत, फक्त कसारा लावलेले आहेत आणि लात मारीत नाही, डुवत नाही.
कामाला खसरा लावली. हो, खसरा लावली. नाही नाही, काय गॅरंटी, फुल गॅरंटी.
कोण्या गावचा जोड आहे?
साळवा.
साळवा या गावचा आहे. आणि किंमत किती म्हणले?
70,000.
70 सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो. एक नंबर गोरी आहेत. आणि त्या याच्या काय सांगली गोऱ्याची?
याची 32,000.
हे गावरामध्ये येते ना?
हा, गावरामध्ये.
हे गावरामध्ये येते. 32,000 किंमत सांगायला. तर दाताला कसं आहे?
दादा दोन दात.
दाताला दोन याला पेटीला कामाला गाडी वगैरे धरलेलं आहे पक्क.
हो, गाडी वखराला लावले. पक्क.
तुमचा फोन नंबर सांगा.
89 75 87 71 71 48.
89 75 87 71 48. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर मोठ्या मापाचा जोड आलेला आहे. गावरामध्ये जोड आहे मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. हाईटला पण अंगाला पण एकसारखा जोड आहे. तर पाहू शकता या ठिकाणी या बाजारामध्ये मोठ्या मापाचे लहान मापाचे बैल येत असतात. एकदम स्वस्त आणि टॉप क्वालिटीच्या बैलाची किंमत थोडी हाय असते मित्रांनो. दादा कोण्या गावचा जोड आहे?
घोडा कामठा.
घोडागाव कामठा इथंच गाव आहे मित्रांनो. आणि दाताला कसा आता हे जोड?
साई साहेब.
दाताला सहा आहे आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या.
उभा आहे.
आणि किंमत किती सांगली याची?
1,40,000 किंमत सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
7741987589.
हां, तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो, काळ्या जांभळ्यामध्ये जोड आहे. साळवा या गावून आलेला आहे मित्रांनो आपल्या कामठा बाजारामध्ये. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली व्हायची किंमत का? 1,31,000 किंमत आहे. आणि दाताला कसं आहे? दाताला 4 आहे. 4 कोणता आहे मित्रांनो? हे 4 आहे आणि पलीकडे 6 आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या उपाट्या
कामाची पक्की गॅरंटी.
संपूर्ण पायट्या उपाट्या दोन्ही चालतात. आणि तुमचा फोन नंबर सांगा. 90 11 15 47 82. मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल काळ्या जांभळ्यामध्ये टॉपमधला जोड आहे, तर तुम्ही त्यांचा नंबर दिलेला मी, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा गावरान जोड आहे, पांढऱ्या कलरमध्ये आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर या ठिकाणी या बाजारामध्ये या कलरचे तुम्हाला जोड भेटून जातील. दाताला कसा होईल?
तर आज फायदा आली आता.
आणि 6 जाती आलेल्या आहेत. आणि कामाची गॅरंटी उभाट्या पायट्या.
हा
गाव कोणतं म्हणले तुमचं?
खरवड.
खरवड या गावचा शेतकऱ्याचा जोड आहे. आणि किंमत किती म्हणले?
90.
90 सांगायची आहे, यावर कमी जास्त होईल.
होईल ना
तुमचा फोन नंबर सांगा.
95 79 80 13 68.
95 79 80 13 68. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. जोड मित्रांनो एक नंबर आहे, कामाची गॅरंटी उभाट्या पायट्या दोन्ही राहील. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे बाजारामध्ये आलेले आहेत. नाही लाल खंदामध्ये गाव कोण्या गावचं आहे?
खेड, हिंगोली जवळ खेड आहे.
हिंगोली पशी मित्रांनो खेडे गाव आहे. आणि दाताला कसं आहे गोरं?
दाताला चार दात आहे.
दाताला 4 आहे. कामाला पेटीला
आम्हाला सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी सगळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल दादा तुझा फोन नंबर सांग.
80 10 80 38 12.
80 10 80 38 10.
80 38 12. 38.
कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. काय चालेल. या ठिकाणी पाहू शकता पांढऱ्या कलर जोड एक नंबर आलेला आहे. मित्रांनो हाईटला पण अंगात पण गोरी एक नंबर गोरी आहेत. तर काय सांगली हो किंमत याची?
1.15.
1,15,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
4 4.
आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या.
हो. पाहिजे उभं.
कोण्या गावचा आहे?
साप्ती.
साप्ती या गावचा आहे. आणि कामाची उभाट्या दोन्ही चालतात. तुमचा फोन नंबर सांगा.
8806043320.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो पांढऱ्या कलरमध्ये मला खूप कमेंट आले आहे, पांढऱ्या कलर जोड दाखवा, समोर घ्या तिकडे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पाठीमागून पुढून. त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. ठीक आहे.